नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सर्व? सर्व मजेतच असाल, मी सुद्धा मजेत आहे. आता सकाळी सकाळी माझे कामं चालू आहे. भांडी वगैरे बघा, इतकी सारी भांडी होती आज, तर घासून घेतलेली आहे आणि गॅसओटासुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. आणि आज मी पनीर बनवलेलं आहे, त्याची फुल रेसिपी तुमच्यासोबत उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करते, कारण आज ब्लॉग खूप मोठा होणार होता. आणि तिथे बघा मी बनवून ठेवलेलं आहे आणि जेव्हा मी पनीरची भाजी बनवेल ते सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता भांडी वगैरे झालेली आहे, गॅस ओटा सगळं क्लीन करून झालेलं आहे. चला म्हटलं आता पोर्च वगैरे क्लीन करून घेते. आणि आज झाडांना पाणीसुद्धा द्यायचं होतं. 2-3 दिवसापासून पावसाळ्यासारखंच वातावरण, म्हणजे पाऊसच होता. तुमच्याकडे पण होता का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करायला खरंच विसरत जाऊ नका. आणि आपल्या चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करून द्या. चला आता पटपट हे सगळं आवरून घेते. आणि आज थोडंसं ऊन पडलेलं आहे, तर आज झाडांना पाणी वगैरे पण देऊन देते म्हटलं, कारण 2 दिवस झाले नाही दिलं होतं. आणि कपडे पण सुकलेले आहेत. चला म्हटलं इथल्या इथेच आता कपड्यांची घडी वगैरे करून घेते, म्हणजे एक काम सोपं होऊन जाईल. आणि कामाची काही तशी कमी नाही आहे, एकामागून एक भरपूर अशी कामे असतात. आणि जे समोर दिसलं ते पटकन आवरून घेतलं की मग बाकीची कामं आरामात होतात. तर इथे आता मी कपड्याची घडी वगैरे करून घेते आहे. त्यानंतर मला पोर्च वगैरे क्लीन करून, म्हणजे धुवूनच आज पूर्ण असं डीप क्लिनिंग करून घेते. आणि तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आणि कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कमेंट्स खूप कमी येतात, तर माझं काही चुकत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता व्हिडिओ जमत आहे नाही. कारण आता तिसरा महिना लागलेला आहे, तर मी आता व्लॉगिंग सुरू केलेली आहे. मधात खूप गॅप पडलेली आहे. तर आता रेग्युलर मी तुमच्यासोबत 3 महिन्यापासून व्लॉग डेली शेअर करते. एखादाच दिवस असा असतो की काही कामानिमित्त नाही झाला तर नाही होत, नाही तर मी एरवी रोजच तुमच्यासोबत व्लॉग शेअर करते. तर आता पाईप वगैरे लावून घेतलेला आहे. तर जसं मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगते की आमच्याकडे नळ खूप कमी येतात, तर आता 2-3 दिवसातून एकदाच येतो. तर इथे मी आता विहिरीचं पाणी यूज करते. जेव्हा झाडांना वगैरे पाणी द्यायचं असलं किंवा बाकीची कोणतीही कामे असली तर मी त्याच्यासाठी करते. आणि 2-3 दिवसातून आम्हाला 3 टाक्या पाणी पुरून जातं, म्हणजे 2-3 दिवसातून एकदा नळ येतो. त्यानंतर मग बाकीच्या कामाला भरपूर पाणी लागतं. झाडांना बघू शकता तुम्ही, इतके सारे झाडं लावून ठेवलेले आहे मी. त्यामुळे मग विहिरीचं पाणी मी इथे यूज करते. आणि छान असं डीप क्लिनिंग मी आज लिक्विड टाकून पूर्ण पोर्च क्लीन करून घेते आहे, कारण आज माझ्याकडे वेळसुद्धा होता. एरवी मग मुलांची स्कूल वगैरे राहिली तर मग होत नाही हे सगळं. आणि पोर्चसुद्धा तुम्ही बघू शकता, भरपूर मोठा आहे आणि यालासुद्धा क्लीन करायला बराच वेळ लागतो. आणि त्यातल्या त्यात झाडंसुद्धा खूप जास्त लावलेले आहे. आता तिकडच्या साईडला तुम्हाला कमी दिसत असेल, पण तुम्हाला समोरच्या साईडला फ्रंटला जेवढे आहे ते दाखवतेच मी आता. आणि माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर बघू शकता, इकडच्या साईडला भरपूर असे लावलेले आहे. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त मी केलेले DIYच आहेत, घरीच बनवलेल्या कुंड्या आहेत माझ्या तेलाच्या कॅनीपासून. बरेचसे व्हिडिओ मी तुमच्यासोबत याच्या आधीसुद्धा शेअर केलेले आहे. चला, आपला पोर्चसुद्धा मस्त असा क्लीन करून झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही आता किती छान प्रसन्न वाटतं. आणि जवळपास सुकलेला पण आहे थोडासा आणि झाड तुम्ही बघू शकता. चला, आता माझी सगळी कामे आवरून झालेली आहे. मला जायचं होतं अर्जंट एका कामासाठी मार्केटला, तर आता मी इथे रेडी झालेली आहे. आणि हा कॉटसेट कसा वाटतो ते नक्कीच कमेंट करून सांगा. आज फर्स्ट टाईमच घातलेला आहे. त्यानंतर मग मी मार्केटमधून काम आवरून आलेली माझी. आल्यानंतर मुलांना काहीतरी खायला पाहिजे होतं, म्हणून म्हटलं चला आपल्याकडे फुटाणे आणि शेंगदाणे अवेलेबल आहे, तर त्यांना लगेच मी त्याचे छोटे छोटे असे लड्डू बनवून दिलेले आहे. नक्की ट्राय करा, इतके छान झालेले होते, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि खूप इझिली होऊन जातात 5 ते 10 मिनिटात. तर इथे मी मस्त असे लाडू बांधून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. छोटे छोटे अगदी एका घासाला एक जातो असेच बनवलेले आहे आणि मुलांना पण खूप जास्त आवडले. चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि हे लाडू नक्कीच ट्राय करा. त्यानंतर मग अहो बाहेरून मार्केटमधून मध्ये गेलेले होते, तर तिकडून त्यांनी इथे हे आणलेलं आहे बदाम शेक आणि आता हे सगळं मस्त एन्जॉय करत आहेत. आता मी खाणार नाही. चला बाय.